सुधन्वा खंडपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः. सुधन्वा ज्याचे धनुष्य अत्यंत सुंदर आहे असा. खंडपरशु शत्रूचे तुकडे करणारा परशु ज्याच्या हातात आहे. अखंड परशु असे पद घेतल्यास ज्याचा परशु कधीही खंडित होत नाही असा. परशुरामावताराला धर उद्देशून ही नावे आली आहेत. दारुण कठोर, द्रविणप्रद धन देणारा, दिवस्पृक स्वर्गाला स्पर्श करणारा, अंतराळात व्याप्ती असलेला, सर्वदृग्व्यास सर्व प्रकारच्या ज्ञानाचा विस्तार करणारा किंवा दृष्टीरूप असलेले जे वेद त्यांचे विभाग पाडणारा. एका वेदाचे ऋग्वेदादी चार भाग व वेदांच्या अनेक शाखोपशाखा निर्माण करणारा. वाचस्पतिरयोनिज वाणीचा स्वामी, जननी वाचून जन्माला आलेला. त्रिसामा सामगस्साम निर्वाणं भेषजं भिषक् संन्यासकृच्छमशांतो निष्ठा शांतिपरायणम. त्रिसामा देवव्रत नावाच्या तीन सामानी ज्याची स्तुती केली जाते असा. सामग सामाचे गायन करणारा. साम सामवेद हे ज्याचे स्वरूप आहे. निर्वाणम सर्व दुःखांचा नाश व परमानंदाची प्राप्ती जिथे होते त्या स्थितीस वा पदास निर्वाण असे म्हणतात. ते पद म्हणजे मोक्ष ज्याचे स्वरूप आहे. भेषजम औषध सर्व दुःखरूपी रोगावरील उपचार उपाय. भिषग वैद्य रोगाची चिकित्सा करणारा. सर्व प्रकारच्या दुःखांना दूर करून परमानंदाची प्राप्ती करून देणाऱ्या विद्येचा उपदेश करणारा. संन्यासकृत मोक्षप्राप्तीसाठी चौथा आश्रम जो संन्यास त्याची निर्मिती करणारा किंवा नरनारायण ऋषींच्या रूपाने संन्यासाश्रम स्वीकारलेला. सर्व प्रकारच्या वस्तूंना योग्य स्थानी ठेवणारा. शम वासनारहित, शांत प्रसन्न स्थितीत मनाला राखणे या अवस्थेला शम म्हणतात. तो शम ज्याचे स्वरूप आहे तो. शांत क्षुब्ध न होणारा, विषयसुखाची आसक्ती नसल्यामुळे ज्याची मन बुद्धी इंद्रिये क्षोभ पावत नाहीत. निष्ठा सर्व काही ज्याच्या आश्रयाने राहते असा श्रद्धा निष्ठा स्वरूप. शांती सगळ्या प्रकारच्या अज्ञानाची निवृत्ती ज्या स्थितीत होते त्या स्थितीस शांती असे म्हणतात. ही ब्रह्मरूप स्थिती ज्याचे स्वरूप आहे. परायणम जे निवासस्थान पुनरावृत्तीरहित असल्याने उत्कृष्ट आहे ते ज्याचे स्वरूप आहे असा.